माझं नाव अनिल प्रकाश माने, येळावी माने मळ्यात आम्ही राहतोय. येळावी गटातून परिस्थिती म्हटलं तर परिस्थितीचा विचार केला तर जे विजयाण्णांचं काम आहे, त्यांच्या हातावर हात मारून जे विशालदादांचं काम आहे, ते विशालदादांना येळावीतून 80% भरघोस मतांनी यश मिळणार. मतदारांचा कौल सगळा विशालदादाकडे आहे आणि त्यात उमेशदादांनी सहकार्य आलाय, त्यामुळे काही विषयच नाही.
म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन इथं जुळून येणार.
जुळून येणार आहे. विशालदादा हात्या चिन्हावर लढते तर उमेशदादा घड्याळ चिन्हावर लढते, काही अडचण येणार नाही.
काय तर काय काय असं येण्यात जे झालं नाही आतापर्यंत या गेल्या टर्ममध्ये?
गेल्या टर्ममध्ये झालं नाही म्हणण्यापेक्षा काय झालंय, मागच्या टर्मला केळावीतून कोण जिल्हा परिषद सदस्य नव्हताच आणि जो होता तो आलाच नाही. कामं काहीच झाली नाही. जिल्हा परिषद गटात
म्हणजे निवडणुकीपर्यंतच आलेले आहेत, त्यानंतर इकडे काय आले नाही.
आलेले नाही. त्याच्यामुळे कुठं एक मुरमाचा खडा म्हटलं तिने टाकलेला दिसत नाही, चार भाकरी टाकलेल्या दिसते, एवढंच दिसतंय म्हणलं, बाकीचं काही दिसत नाही यांचं काम केलेलं. एक सामाजिक मोठं काम करायला पाहिजे होतं, ते काम केलेलंच नाही.
रस्ते वगैरे,
रस्ते म्हणा, गटऱ्यांचं काय काम, काय कॉन्क्रीट करण्याचा भाग असेल, केलेलंच नाही त्यांनी.
म्हणजे निधी असून उपयोग नाही.
ज्यामध्ये उपयोग केलेला नाही. त्यांनी ते कुठल्या पद्धतीने वापरायचा, काय वापरायचं हे त्यांना कळलं पाहिजे. एक सुशिक्षित जिल्हा परिषद सदस्य आपण तिथं पाठवला पाहिजे. सगळ्या शुद्ध नागरिकांचं ही नागरिकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. ज्याला GR म्हणजे काय, कागदोपत्री ज्ञान, मागणी या कळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत.
हा, या गोष्टी कळल्या.
तिथे काय जिल्ह्यातले सगळे पंचायत जिल्हा परिषद सदस्य येत असतात, काय एकटा आपलाच कोण जात नसतो, ते त्या जिल्हा परिषद सदस्याला जाणार नाही. तसं विशाल पाटलांना माहिती आहे, खासदारांच्यावर काम केलेलं आहे, त्यांना माहिती आहे निधी कुठला कसा घ्यायचा, काय घ्यायचा. आता त्यांनी खासदार फंडातनं सुद्धा भरपूर निधी आणला आपल्या येळावीसाठी, राजापूरसाठी आणला, तुर्चीसाठी आणला, नेहरू नगरसाठी आणला, नागावमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर निधी आणला. म्हणजे निधी अजिबात आलेला नाही.
म्हणजे खासदार फंडातून द्यावं लागतं इथं.
खासदार फंडातून द्यावं लागतो ना. मला वाटत नाही की त्यांच्या गावात सुद्धा काही निधी आणला असेल, कोण मागचा असेल पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य, त्यांच्या गावात काय आणला असेल मला काय एवढं कल्पना नाही, पण आणलाच नसेल. म्हणजे बारीक बारीक गोष्ट आहेत ह्या लक्षात आल्या पाहिजेत लोकांच्या.
किती लीड नाही येतील असं वाटतं विशाल?
विशाल दादा 3,500 ते 4,000 लिडिंग बसतील आणि खालचं पंचायत समितीचं दोन्ही गण राष्ट्रवादी 100% लागणार.
100% लागतील.
त्यात काय काळ्या दगडात पांढरी रेघ असल्याचं काम आहे. आता कळेलच आपल्याला निकाल लागल्यावर.
हो.
जे मागले सदस्य होते त्यांनी काय निधी येळावीत आणला नाही. तर ज्या वेळेला 3.5 वर्ष जिल्हा परिषद प्रशासन आल्यामुळे कुठल्याच सदस्याला तो निधी आणता आला नाही. त्यामुळे एखाद्या अपवादाला आणला नाही म्हणणं हे सुद्धा चुकीचं आहे. की येळावीतले जे दोन्ही उमेदवार उमेश पाटील असतील आणि अमितदादा असतील, माने मॅडम असतील, ह्या 100% विजयी झालेलेच जमा आहेत, ह्यात तीळ मात्र शंका नाही. फक्त मतदारांनी आणि इथून पुढं मला येणाऱ्या उमेदवारांनी, निवडून येणाऱ्या उमेदवारांनी एवढीच जनतेतून अपेक्षा आहे की पुढच्या काळात की प्रश्न हा शिल्लक राहिला नाही पाहिजे. इतपत आपल्या जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गटामध्ये यांनी काम केलं पाहिजे, एवढीच त्यांना सिद्धोबाच्या चरणी प्रार्थना करून सदिच्छा देतो की पुढील वाटचालीसाठी तरी आणि निवडून हे 100% येणार आहेत.
पुढील वाटचालीसाठी.
तुम्ही आलात, मुलाखत घेतली, समाधान वाटलं. तुमचाही यात सहभाग असावा की जेणेकरून चिन्ह तुमच्या मार्फत सुद्धा म्हणून लोकांपर्यंत पोहोचावीत, एवढीच अपेक्षा करतो आणि मी थांबतो.
हो हो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
विशालदादाने आमचा बरीच वर्ष झालं रस्त्याचं थकीत काम पडलं, तर ते आता चालू केलं आहे. त्यामुळं फुल पाठिंबा विशालदादा पाटला मागं चालू आहे आमचा. बरीच वर्ष झालं रस्त्याचं आमच्या अडचणी होत्या, आमचे रस्त्याला कोण लक्ष देत नव्हतं. त्यामुळं आता विशालदादांना मनावर घेऊन मंजुरी करून आणून रस्ता चालू केला आहे. त्यामुळं फुल आपला त्यांच्याशी पाठीशी आम्ही खंबीर आहे. मागणी म्हणजे आपला रस्ता पांदीच आहे. प्रत्येक मिटिंगला, प्रत्येक पंचायत समितीला असू दे, तुमच्या पंचायत समितीला असू दे, सगळ्याला आम्ही मागणी घातली. ते मुरुमची मला कोण देतच नव्हतं, लक्ष देत नव्हतं. मंजुरी दिले, मंजुरीला टाकले, अशीच लोकं सांगत होते आजपर्यंत. आता कसं आहे, कुणाची आपण नावं घ्यायची नसते. आपल्याला ते काम आमचं फक्त आता चालू झालं आहे. आम्हाला हेच अभिनंदन आहे, बाकी काही नाही. तरी लिडिंगनं जास्त येणार. ही काळ्या दावलरी रेग आहे आपली.
4-5
5 नंबर वार्डात मी सांगतो शकतो, 5 नंबर वार्डात.
5 नंबर वॉर्ड.